ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ, श्री हिंदू धर्मग्रंथ, 27/1/1996 शनिवार या दिवशी महाराजांनी सांगितलेली माहिती आपण बघूया. श्री दिव्यत्व शक्ती यांच्या 9 शक्ती या वातावरणामध्ये मध्यभागी एकत्रित आल्या व त्या 9 शक्ती मिळून एकच शक्ती श्री वीज ज्योत, वीज असते ना ज्योत, ही निर्माण झाली. दिव्य भव्य अशी वीज निर्माण झाली. ती वीज अतिशय जोरात सळसळ करीत कडकडाट करीत होती. त्या विजेमधून वातावरणामध्ये सर्वत्र नवरंग निर्माण होत होते, बाहेर पडत होते. ती वीज बराच काळपर्यंत कडकडाट सळसळ करीत होती. नंतर ती वीज शांत झाल्यानंतर त्या विजेने बारीक ज्योतीचे रूप धारण केले. संपूर्ण ती सळसळ कडकडाट करीत वावरत राहिली. त्याच्यातून नवरंग बाहेर पडत होते. ती वीज बराच काळपर्यंत कडकडाट सळसळ करीत होती. नंतर ती वीज शांत झाल्यानंतर त्या विजेने बारीक ज्योतीचे रूप धारण केले. बारीक दिव्य ज्योतीचं रूप धारण केलं व ती ज्योत व त्या ज्योतीने आपल्या स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण केली व ती ज्योत तशीच ब्रह्मांडाच्या वर टोकावर जाऊन पोचली व तेथून ती ज्योत संपूर्ण ब्रह्मांडभर गोल फिरत राहिली. ती ज्योत पुन्हा तशीच फिरत फिरत पुन्हा ब्रह्मांडाच्या वर टोकावर जाऊन पोचली व ती ज्योत तेथेच एका जागी स्थिर होऊन स्वतःभोवती प्रचंड वेगाने गोल फिरत राहिली. स्वतःभोवती फिरायला लागली व ती ज्योत तशीच स्वतःभोवती प्रचंड वेगाने गोल फिरत फिरत प्रचंड वेगाने खाली खाली येऊ लागली व ती ज्योत ब्रह्मांडाच्या मध्यभागी आल्यानंतर एका जागी स्थिर राहून स्वतःभोवती प्रचंड वेगाने गोल फिरत राहिले. फिरत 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 खाली आले. ब्रह्मांडाच्या मध्यभागी आल्या एकाच जागी थांबले. स्वतःभोवती प्रचंड वेगाने गोल फिरत राहिले.
ती ज्योत त्या ठिकाणी सुदर्शन चक्रासारखी स्वतःभोवती फिरत फिरत मोठी होत होती. ती मोठी होता होता प्रचंड मोठी होत ब्रह्मांडाचे हे टोक ते ब्रह्मांडाचे ते टोक भरून एवढी मोठी झाली व ती त्या ठिकाणी गुप्त झाली आहे व त्या ठिकाणी त्या ज्योतीपासून ब्रह्मांडाच्या मध्यभागी मूळ पृथ्वी, तळाची पृथ्वी ही निर्माण झालेली आहे व त्या मूळ तळाच्या पृथ्वीपासून ब्रह्मांडाचे दोन भाग निर्माण झालेले आहेत. म्हणजे ती ज्योत वर फिरत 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 राहिली, तशीच फिरत फिरत हळूहळू खाली येत येता येता मोठी मोठी होत होती, आकार तिचा मोठा होत होता. ब्रह्मांडाच्या मध्यभागी आल्यावर ती एकाच जागेवर थांबली आणि प्रचंड मोठी होत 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 संपूर्ण ब्रह्मांड भरून, हे टोक ते ते टोक संपूर्ण ब्रह्मांड भरून ती मोठी झाली. मग ते काय झालं, ब्रह्मांडाच्या मध्यभागी स्लॅब तयार झाला. म्हणजे वरचं ब्रह्मांड वेगळं आणि खालचं ब्रह्मांड वेगळं, असं स्लॅब तयार झाला. ब्रह्मांडाचे दोन भाग निर्माण झाले, वरचे व खालचे ब्रह्मांड असे दोन भाग निर्माण झाले व त्या पृथ्वीवर त्या ज्योतीपासून त्या पृथ्वीवर जमीन निर्माण झालेली आहे. म्हणजे ब्रह्मांडामधील पहिली पृथ्वी निर्माण झालेली आहे व ती मूळ ज्योत ज्या ठिकाणी पृथ्वीमध्ये गुप्त झाल्यामुळे त्या ज्योतीमुळे मूळ तळाच्या पृथ्वीच्या पोटामध्ये प्रचंड प्रमाणात लोहचुंबक निर्माण झालेले आहे. संपूर्ण ब्रह्मांड हे पूर्णपणे चारही बाजूनी मोकळे होते. फक्त ब्रह्मांडाचे मध्यभागी मूळ तळाची पृथ्वी निर्माण झालेली होती. म्हणजे कसं, आणि तो लावारस जेव्हा शांत शांत होत गेला, रस होता ना, जिथं उंच राहिला तिथं उंच टेकडी झाली गार झाल्यानंतर, जिथं खाली दरी राहिली, दरी कुठं सपाट जमीन राहिली, जिथं सरळ राहिली ना अशी सपाट जमीन झाली, कुठं उंच टेकड्या, कुठं दऱ्या खोऱ्या, असं सगळं झालं.
व ब्रह्मांडाचे त्यामुळे दोन भाग निर्माण झालेले होते. बाकी सर्व ब्रह्मांड हे मोकळेच होते. बराच काळ गेल्यानंतर मूळ तळाच्या पृथ्वीच्या पोटामधून हळूहळू, म्हणजे ते सगळं शांत झाला लावारस, त्यानंतर ती ज्योत परत पृथ्वीच्या पोटामधून हळूहळू वर यायला लागली. हा, हळूहळू ती ज्योत पुन्हा वर येऊ लागली व ती ज्योत पृथ्वीच्या वर आल्यानंतर ती ज्योत पुन्हा ब्रह्मांडात सर्वत्र फिरत फिरत वर जाऊ लागली. मग वर आल्यावर परत सगळीकडे फिरत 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 वर जायला लागले, हळूहळू अशी वर जायला लागली. व ती ज्योत ब्रह्मांडाच्या वर टोकावर गेल्यावर पुन्हा वरचे ब्रह्मांडामध्ये सर्वत्र फिरत राहिली, वरती सगळी फिरत राहिली. बराच काळपर्यंत संपूर्ण वरचे ब्रह्मांडामध्ये सर्वत्र फिरत फिरत पुन्हा ब्रह्मांडाचे वर टोकावर पोहोचली. वरती परत सगळीकडे फिरत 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 वर टोकावर पोहोचली व त्या ठिकाणी स्वतःभोवती ती ज्योत काही काळ फिरत राहिली, स्वतःभोवती गोल फिरत राहिली काही काळ. व त्या ज्योतीने पुन्हा खाली तळाच्या पृथ्वीवर अतिशय प्रचंड वेगाने झेप घेतली. मग तिने काय केलं, बराच वेळ वरती फिरत फिरत राहिली शांत. अचानक तिने वरतून जी झेप घेतली ती खाली मूळ तळाच्या पृथ्वीच्या पोटात प्रचंड वेगाने झेप घेतली अशी. त्यावेळी त्या ज्योतीने प्रचंड मोठ्या प्रमाणात विजेचे रूप धारण केलेले होते. वीज तयार झाली असं हे खाली येता येता त्या झेपावलेल्या विजेने प्रचंड प्रमाणात कडकडाट करीत पुन्हा ती जी झेपावलेली कडकडाट करीत पुन्हा ती काय झालं, ती वीज मूळ तळाच्या पृथ्वीच्या पोटामध्ये प्रचंड वेगाने प्रवेश केला आहे. म्हणजे अतिशय जोरात आली ती वीज आणि कडकडाट करत त्या मूळ तळाच्या पृथ्वीच्या पोटात शिरली.
ती वीज ज्या ठिकाणी पृथ्वीच्या पोटात शिरून गुप्त झाली होती त्या ठिकाणाहून प्रचंड प्रमाणात अतिशय जोरात पाण्याचा लोंढा पृथ्वीच्या बाहेर पडून आकाशात उडाला. मग त्या ठिकाणाहून काय झालं, पृथ्वीच्या पोटातून पाण्याचा लोंढा प्रचंड प्रमाणात वर उडाला आकाशात व संपूर्ण पृथ्वी भरून सर्वत्र पाणीच पाणी झाले. अख्खं सगळं पाणी झालं. त्या पाण्यापासून मूळ तळाच्या पृथ्वीवर संपूर्ण पृथ्वी भरून समुद्र निर्माण झाला आहे. त्या याने काय झालं, संपूर्ण पृथ्वी भरून समुद्र निर्माण झाला. कोठेही पृथ्वीची जमीन शिल्लक राहिलेली नव्हती, संपूर्ण भरून गेलं. संपूर्ण पृथ्वी भरून सर्वत्र समुद्र निर्माण झालेला होता. सर्वत्र पृथ्वी पाण्याच्या खाली बुडालेली होती. बराच काळ गेल्यानंतर समुद्र शांत झाल्यानंतर, सर्वत्र वातावरण शांत झाल्यानंतर काही काळानंतर पुन्हा मूळ तळाच्या पृथ्वीच्या वर समुद्राच्या पाण्यामधून पुन्हा ती ज्योत हळूहळू पाण्याच्या वर येऊ लागली व पाण्याच्या वर आली. म्हणजे ती कडकडाट करत जी वीज पृथ्वीच्या पोटात शिरली त्या ठिकाणाहून प्रचंड प्रमाणात मोठा पाण्याचा लोंढा आकाशात उडाला आणि संपूर्ण पृथ्वीवरून पाणी पाणी झालं. म्हणजे पृथ्वीला समुद्र निर्माण झाला. जिथं उंच टेकडी होती ती मोकळी राहिली, त्याच्या खाली पाणी. मग त्या टेकडीवर जी मोकळी सपाट जागा असेल वरती, त्याच्यानंतर जीवसृष्टी निर्माण झाली. आलं का लक्षात? पण सगळं पाणी झालं. जिथं वर जागा होती, जिथं खड्डे होते ते दऱ्या खोऱ्या झाल्या. वरती जी मोकळी जागा राहिली ती जमीन झाली मोकळी. बाकी संपूर्ण आता आपण खाली मुंबईला गेलो तर खाली उतरतो, समुद्र आहे, ह्याच्यावरती अजून वरती गेलो कोल्हापूरला का अजून वरती, म्हणजे जे उंच उंच जागा राहिली तिथं जीवसृष्टी पृथ्वीवर निर्माण झाली आणि बाकी सगळं पाणीच आहे. ब्रह्मांडाच्या वातावरणामध्ये मूळ ज्योत निर्माण झाल्यानंतर त्या ज्योतीपासून मूळ तळाची पृथ्वी निर्माण झाल्यानंतर श्री दिव्यत्व शक्ती यांनी ती पृथ्वी आपल्या ताब्यामध्ये घेतलेले असून ते तिचा सांभाळ करू लागले.
नंतर त्या दिव्य तेजस्वी ज्योतीने श्री समुद्र निर्माण केल्यानंतर श्री दिव्यत्व शक्ती यांची जी दुसरी शक्ती आहे त्या शक्तींनी श्री समुद्र हे आपल्या ताब्यामध्ये घेऊन तिचा सांभाळ करू लागले. म्हणजे दिव्यत्व शक्तीची जी त्यांनी निर्माण केलेली दुसरी शक्ती आहे त्यांच्या ताब्यात समुद्र दिलेला आहे दिव्यत्व शक्तीने, ते तेव्हापासून त्या समुद्राचा सांभाळ करू लागले. दिव्यत्व शक्तीने निर्माण केलेली शक्ती. श्री समुद्र यांचा पाण्यामधून श्री दिव्य तेजस्वी ज्योत हळूहळू पाण्याच्या वर आल्यानंतर ती ज्योत वर वर जाऊ लागली व वर पोहोचल्यानंतर ती ज्योत संपूर्ण ब्रह्मांडभर फिरत राहिली. सर्व ब्रह्मांडभर बराच काळपर्यंत फिरत फिरत तशीच ती ज्योत हळूहळू समुद्राच्या पाण्यामध्ये शिरली. मग ती ज्योत काय समुद्राच्या पाण्यामधून निघल्यावर हळूहळू फिरत फिरत वर गेली आणि परत वरतून हळूहळू फिरत फिरत आपली खाली आली, परत समुद्राच्या पाण्यातून पृथ्वीच्या पोटात शिरली. त्यावेळेस ती दिव्य ज्योत ही वर टोकावर न जाता सरळ पाण्यामध्ये शिरली आहे व ती ज्योत बराच काळपर्यंत समुद्राच्या पाण्याच्या आतमध्ये राहिल्यानंतर ती ज्योत पुन्हा हळूहळू पाण्याच्या वर येऊ लागली. बराच काळ ती पाण्यात थांबली आणि मग पाण्याच्या वर हळूहळू परत यायला लागली. म्हणजे पृथ्वीच्या पोटातून समुद्राच्या पाण्यात येऊन वर यायला लागली व त्या दिव्य तेजस्वी ज्योतीने समुद्राच्या पाण्यामधून वर येता येता त्या ज्योतीने श्री मूळ चंद्र हे रूप धारण केले होते. त्या ज्योतीने समुद्राच्या पाण्यात काय केलं, पृथ्वीच्या पोटातून वर आल्यावर समुद्राच्या पाण्यात मूळ चंद्र हे रूप धारण केलं. त्या ज्योतीने मूळ चंद्र हे रूप धारण केले होते. त्या ज्योतीपासून निर्माण झालेला मूळ चंद्र हा समुद्राच्या पाण्याच्या वर आल्यानंतर तो चंद्र हळूहळू ब्रह्मांडाच्या वातावरणामध्ये वर वर जाऊ लागला.
मूळ चंद्र हा ब्रह्मांडाच्या वातावरणामध्ये वर टोकावर पोहोचल्यावर त्याने स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण केली व तो चंद्र स्वतःभोवती अतिशय सावकाश फिरत फिरत संपूर्ण ब्रह्मांडाभर फिरत राहिला. असे बराच काळ फिरत राहिल्यानंतर पुन्हा हळूहळू खाली येत समुद्राच्या पाण्यामध्ये त्याने प्रवेश केला. म्हणजे तो जो ज्योती निघाली ना पाण्यातून, चंद्राचं रूप घेतलं, तो चंद्र हळूहळू हळू वर गेला, वर सगळीकडे फिरत राहिला, स्वतःभोवती गोल फिरत सावकाश अतिशय, परत फिरत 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 खाली आला, परत समुद्राच्या पाण्यात शिरला. मूळ चंद्र काही काळ पाण्याच्या आत थांबल्यानंतर त्या मूळ चंद्रापासून समुद्राच्या पाण्यामध्ये मूळ चंद्राने दुसरा अजून एक चंद्र निर्माण केला. मग त्या चंद्राने काय केलं, समुद्राच्या पाण्यात अजून एक दुसरा चंद्र निर्माण केला व मूळ चंद्र व नवीन चंद्र असे दोन्ही चंद्र पुन्हा हळूहळू पाण्याच्या वर येऊ लागले व दोन्ही चंद्र हे पाण्याच्या वर आल्यानंतर ते स्वतःभोवती फिरत फिरत दोन्ही चंद्र हे ब्रह्मांडामध्ये हळूहळू वर वर जाऊ लागले. दोन्ही चंद्र हळूहळू फिरत ब्रह्मांडाच्या वर टोकावर पोहोचल्यानंतर मूळ चंद्र याने नवीन निर्माण झालेला चंद्र आहे तो नवीन चंद्र हा तेथे सोडून दिला. तो चंद्र हा स्वतःभोवती हळूहळू फिरत फिरत ब्रह्मांडात सर्वत्र वावरू लागला व मूळ चंद्र आहे तो हळूहळू पुन्हा खाली येऊ लागला. म्हणजे त्यांनी जो नवीन चंद्र निर्माण केला होता मूळ चंद्राने, त्या चंद्राला आपल्या डोक्यावर घेऊन असा पाण्याच्या वरती आला. दोघं फिरत फिरत असे वरती गेले आणि मग वरती गेल्यावर काय केलं, त्याने त्याला सोडून दिलं. मूळ चंद्राने नवीन चंद्राला सोडून दिलं, तो वरतीच फिरत राहिला, स्वतःवरती फिरत फिरत राहिला. आणि मग मूळ चंद्र हा तसाच हळूहळू हळूहळू खाली येत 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 परत समुद्राच्या पाण्यामध्ये शिरला. मूळ चंद्र हा नवीन बनवलेला वरतीच.
व तो तसाच खाली समुद्राच्या पाण्यात शिरला आहे. बराच काळ गेल्यानंतर पुन्हा मूळ चंद्र याने पाण्यात पुन्हा नवीन चंद्र निर्माण केला व मूळ चंद्र याने पुन्हा नवीन निर्माण केलेला चंद्र हा पुन्हा पाण्याच्या वर घेऊन ब्रह्मांडात वातावरणामध्ये नेऊन सोडला आहे. त्याने दुसरा चंद्र निर्माण केला, तो पण तसाच वर नेऊन वातावरणात सोडला व नवीन निर्माण केलेला चंद्र हा वातावरणामध्ये स्वतःभोवती फिरत फिरत हळूहळू सर्वत्र वावरत राहिला व मूळ चंद्र पुन्हा हळूहळू खाली येत येत पुन्हा समुद्राच्या पाण्यात शिरला. म्हणजे त्यांनी नवीन निर्माण दुसरा केलेला त्याला सोडला, परत हा मूळ चंद्र हळूहळू हळूहळू फिरत खाली समुद्राच्या पाण्यात येऊन शिरला. अशा तऱ्हेने मूळ चंद्र याने समुद्राच्या पाण्यामध्ये एकूण 14 चंद्र निर्माण केले आहेत. एका मागे एक, एका मागे एक असं एक निर्माण करायचा, वर नेऊन सोडायचा, परत खाली यायचा, दुसरा निर्माण करायचा, असं करत करत 14 चंद्र त्याने निर्माण करून वरती आकाशात नेऊन वातावरणात सोडले. आणि तो मूळ चंद्र हा 15वा व मूळ चंद्र हा धरून एकूण 15 चंद्र आहेत. म्हणजे 14 त्याने सोडले वरती, ते एकामेकांना धडकत राहिले. अशा तऱ्हेने निर्माण झालेले 14 चंद्र व मूळ चंद्र असे एकूण 15 चंद्र हे ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये सर्वत्र वावरत फिरत राहिले. हे 15 असे वरती वावरत फिरत राहिले, एकामेकाला धडकत राहिले. काही काळ गेल्यानंतर मूळ चंद्र हा ब्रह्मांडाच्या वर टोकावर फिरत फिरत पोचल्यानंतर मूळ चंद्र चंद्राच्या पोटामधील मूळ दिव्य तेजस्वी असणारी ज्योत बराच काळ गेल्यानंतर मूळ चंद्र जो होता त्याच्या पोटात ती ज्योत होती ना, नाही का, ती ज्योत हळूहळू वर निघाली. चंद्राच्या पोटात ज्योत होती, मूळ चंद्राच्या पोटात दिव्य तेजस्वी असणारी ज्योत ही पुन्हा बाहेर निघाली. ती ज्योत व ती ज्योत वातावरणामध्ये सर्वत्र वावरत राहिली. ती ज्योत वातावरणात सर्वत्र वावरत राहिली मग मूळ ज्योत हा. व सर्व 15ही चंद्र हे वातावरणामध्ये सर्वत्र वावरत राहिले. ज्योत बाहेर निघाली चंद्रामधून, मग बाकीचे 15 चंद्र वावरत राहिले, एकामेकाला धडकत राहिले, त्यांचा गोंधळ वरती चालूच राहिला. मूळ चंद्र याने निर्माण केलेले एकूण 14 चंद्र म्हणजे सर्व 15ही चंद्र हे निर्माण झालेले आहेत. तेव्हा ते गोल आकाराचे संपूर्ण काळ्या रंगाच्या खडकाचे गोळे होते. पृथ्वीचे हे होते ना तुकडे, ते काळ्या रंगाचे खडकाचे गोळे होते. ते स्वतःभोवती अतिशय सावकाशपणे फिरत होते. सावकाश असं फिरायचे. त्यांना स्वतःचा प्रकाश नव्हता. जेव्हा सूर्य निर्माण झालेला आहे त्यानंतर सर्व 15 चंद्र यांना सूर्यामुळे स्वतःचा प्रकाश निर्माण झालेला आहे. जेव्हा सूर्य निर्माण झाला तेव्हा त्यानंतर सर्व 15 चंद्र यांना सूर्याच्या प्रकाशामुळे स्वतःचा प्रकाश निर्माण झालेला आहे. राहून दे, तो तिकडून येईल असं राहून दे, तिकडून ये म्हणा. सूर्याच्या प्रकाशामुळे त्यांना नंतर प्रकाश आलेला आहे. मूळ ज्योत ही ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये सर्वत्र वावरत असताना ती ज्योत पुन्हा ब्रह्मांडाच्या वर टोकावर पोचली. ती ज्योत चंद्रामधून निघली आणि परत ब्रह्मांडाच्या वर टोकावर पोचली व ती ज्योत तेथून पुन्हा हळूहळू खाली खाली येऊ लागली व ती तशीच सरळ खाली येत समुद्राच्या पाण्याच्या आतमध्ये शिरली. ती ज्योत तशीच खाली येत येत हळूहळू हळूहळू समुद्राच्या पाण्यात शिरली. बराच काळ गेल्यानंतर पुन्हा ती ज्योत हळूहळू पाण्याच्या वर येऊ लागली. परत ती ज्योत हळूहळू पाण्याच्या वर येऊ लागली व ती ज्योत सरळ पाण्याच्या वर आल्यानंतर पुन्हा हळूहळू सरळ एका रेषेत वर ब्रह्मांडाच्या टोकावर जाऊन पोचली. परत ती बाहेर आली आणि सरळ ब्रह्मांडाच्या वर टोकावर जाऊन पोचली व तेथून पुन्हा ती ज्योत हळूहळू खाली येऊ लागली व जेथे आता आपला सूर्य आहे तेथे ती ज्योत येऊन थांबली. म्हणजे खाली खाली आली, आता आपला जो सूर्य आहे त्या ठिकाणी ती ज्योत येऊन थांबली व ती ज्योत उजवी बाजूकडे वळाली, आपल्या सूर्याच्या उजव्या बाजूकडे वळाली व बराच लांब अंतरापर्यंत ती ज्योत गेली व पुन्हा माघारी फिरून पुन्हा आपल्या जाग्यावर आली, म्हणजे आता आपला जो सूर्य त्या जाग्यावर आली व तशीच पुन्हा डावीकडे वळाली व बराच लांब अंतरापर्यंत डावीकडे गेल्यानंतर तेथे थांबली. मग आता डावीकडे गेली, बऱ्याच लांब अंतरावर गेली, मग तिथं परत थांबली व पुन्हा तेथून वळाली व पुन्हा परत आपल्या सूर्याच्या जागी आली, आपला जो सूर्य त्या जागी आली व पुन्हा ती ज्योत ब्रह्मांडाच्या वर टोकावर गेली. मग तिथून परत ती वर टोकावर गेली व वर टोकावरून पुन्हा खाली येऊ लागली व सरळ खाली येत येत पुन्हा ती ज्योत समुद्राच्या पाण्यामध्ये शिरली. वर गेली, मग तिथून परत मग सरळ एका रेषेत खाली खाली येत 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 समुद्राच्या पाण्यात शिरून पृथ्वीच्या पोटात शिरली व बराच काळपर्यंत ती ज्योत समुद्राच्या पाण्यामध्ये थांबून राहिली होती. नंतर ती ज्योत हळूहळू.